नमस्कार मंडळी, तर आज आपण एकदम महत्त्वाचा व्हिडिओ बघणार आहोत. काही गृहिणी आहेत त्यांना चपाती करण्यासाठी खूप वेळ लागतो, त्यामुळे खूप कमेंट्स आल्या की चपाती पटकन कशी व्हावी, लवकरात लवकर पोळ्या कशा कराव्यात, त्यासाठी हा मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. अगदी मऊसूत चपाती होते. तव्यावरची पोळी भाजायच्या आतमध्ये आपली पोळी लाटून होते, ही ट्रिक नक्की ट्राय करा. इथे मी गव्हाचं पीठ छान असं मळून ठेवलं होतं, अर्धा तास झालेला आहे, छान पीठ भिजलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर पोळ्या लाटायच्या असतील किंवा चपाती लाटायची असेल तर अर्धा तास आधी पीठ भिजवून ठेवावे आणि अशा पद्धतीने गोळे आधीच करून ठेवायचे आहेत आपण. हे बघा, छान असे आपण गोळे करून ठेवलेले आहेत. आता आपण तेल लावून घेऊयात. गॅस पेटवायच्या आधी आपण ही सर्व प्रोसेस करून ठेवायची आहे, म्हणजे आपल्या पोळ्या अगदी पटपट होतात. हे बघा, आणि टम्म अशी चपाती फुगावी यासाठी आपण पहिल्यांदा अगदी थोडंसंच तेल लावून घेणार आहोत आतमध्ये आणि वरून थोडंसं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्ये असा मस्त लेअर तयार होतो आणि सगळ्या पोळ्या आपल्या टम्म अशा फुगतात. हे बघा, थोडंसं पीठ आपण भुरभुरून घेऊयात, गव्हाचंच पीठ. आणि पुरणपोळी जशी आपण गोल म्हणजे पुरणपोळीला पुरण भरल्यानंतर ज्या पद्धतीने आपण गोल करतो त्या पद्धतीने आपण हा गोळा गोल करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यामुळे अगदी गोल अशी आपली ही चपाती फुगते. हे बघा, सगळे गोळे आपण असे छान असे करून घेतलेले आहेत. आता आपण गॅस पेटवून घेणार आहोत आणि लगेचच चपाती लाटायला घ्यायची आहे. हे बघा, तुमच्या समोरच इथे कुठलाही व्हिडिओ मी स्किप केलेला नाही आहे. तुम्हाला मी सर्व पोळ्या आहेत त्या लाटून दाखवणार आहे. हे बघा, पीठ छान भिजलेलं आहे, त्यामुळे अगदी सरसर आपली चपाती लाटली जाते. तुम्ही जर पहिल्यांदा करत असाल तर अगदी पहिल्यांदा छोटा गोळा घेतला तरी चालेल. इथे मी मोठाच गोळा घेतलेला आहे कारण माझ्या पोळ्या ह्या मोठ्या असतात. हे बघा, अगदी सरसर आपली चपाती लाटली जाते. हे बघा, आता तवासुद्धा छान तापला गेलेला आहे, त्यावर आपण ही चपाती घालूयात. लगेचच आपण दुसरा गोळा लाटायला घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने अर्धी चपाती लाटल्यानंतर आपण जी तव्यावरची चपाती आहे ती आपण पलटी करून घ्यायची आहे आणि काळजी घ्यायची आहे की चपाती जी आहे ती तव्यावर टाकल्यानंतर गोल गोल फिरली गेली पाहिजे. जर ती तव्याला चिटकली तर ती फुगली जात नाही. हे बघा, तुम्ही बघू शकता एक साईडला आपली चपाती पूर्ण अशी लाटली गेलेली आहे. हे बघा, लाटून झालेली आहे आणि एक साईडला आपली तव्यावरची चपाती छान अशी फुगली गेलेली आहे.
आता आपण दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी मस्त आणि पटकन ह्या चपात्या होतात, काही वेळ लागत नाही. सगळ्यात मोठं टेन्शन असतं की चपाती करायला वेळ लागतो, तर ही ट्रिक नक्की तुम्ही ट्राय करा. हे बघा, छान अशी चपाती शेकून झालेली आहे. आता लगेचच ही चपाती जी आपण लाटून ठेवली होती ती सुद्धा मी तुम्हाला दाखवते. चपाती तव्यावर टाकल्यानंतर गोल गोल फिरते की नाही एकदा चेक करून घ्यायचे आहे, म्हणजे अधूनमधून अशी गोल गोल फिरवून घ्यायची आहे. त्यामुळं सगळ्या साईडनी छान अशी चपाती शेकली जाते आणि एक साईडला आपण लाटूनसुद्धा घेतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा, अगदी पटकन सरसर अशी आपली चपाती लाटली जात आहे. हे बघा, ही सुद्धा आपली चपाती छान अशी फुगली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता, सगळ्या माझ्या चपात्या अशाच फुगतात. त्यामुळं रोजचा व्हिडिओ मी जसं चपात्या करते तसाच हा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. हे बघा, छानच मस्त ही सुद्धा छान अशी आपली चपाती शेकली गेलेली आहे आणि फुगली सुद्धा आहे. हे बघा, मस्तपैकी ही सुद्धा चपाती आपली चांगली शेकून झालेली आहे. आता ही सुद्धा मी तुम्हाला शेकून दाखवते. तुम्ही बघू शकता की तव्यावरची पोळी शेकायच्या आतमध्ये आपली छान अशी चपाती लाटली जाते, म्हणजे लाटून होते, कारण की आपण आधीच तेल लावून घेतलं होतं गोळ्यांना, त्यामुळे तो वेळ आपला वाचतो आणि गॅसही आपला वाया जात नाही. हे बघा, अर्धी चपाती लाटून झाल्यानंतर आपण चपाती आहे ती पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, पलटी करून झाल्यानंतर आपण उरलेली जी अर्धी चपाती आहे ती सुद्धा पूर्ण लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, चपाती शेकायच्या आतमध्ये आपल्या छान अशा चपात्या लाटल्या जात आहेत. हे बघा, आणि एक साईडला छान अशी टम्म फुगलीसुद्धा जाते. इथे कुठेही व्हिडिओ मी स्किप केलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. हे बघा, मस्त छान अशी फुगली गेलेली आहे आणि जर कुठून थोडीशी हवा जात असेल तिथून थोडंसं प्रेस करूया, म्हणजे हे बघा मस्त अशी फुगली जाते. अगदी पटपट होतात चपात्या आणि कंटाळासुद्धा येत नाही आपल्याला. हे बघा, झूम करून दाखवते तुम्हाला व्हिडिओ. एक साईडला मी चपाती लाटते आणि एक साईडला मी भाजूनसुद्धा घेते. काहीसुद्धा गडबड होत नाही आणि अगदी पटपट होतात या चपात्या. ही ट्रिक नक्की करा. हे बघा, छान अशी ही सुद्धा चपाती आपली फुगली गेलेली आहे. म्हणजे सगळ्याच माझ्या चपात्या छान अशा फुगतात. दोन्ही साईडला तेल लावून घेऊया. हे बघा, मस्त छान छान अशी शेकून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. हे बघा, अगदी पटपट होतात की नाही चपात्या.
आणि अगदी मऊसूत होतात बरं का. हे बघा, तुम्हाला दाखवते मी किती छान अगदी मऊसूत अशी ही चपाती आपली झालेली आहे. टिफिनला जर तुम्ही दिलीत तर खाणारा खुशसुद्धा होईल आणि मऊसूत असल्यामुळे कौतुक तर होणारच. हे बघा, अगदी छान पातळ असा आपला पापुद्रा तयार झालेला आहे, कारण आपण अगदी पातळ अशी चपाती लाटली होती. हे बघा, मस्त. अशाच रोजच्या साध्या सोप्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तुम्ही कशा पद्धतीने चपाती करता हेही कमेंट्स करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.